रमेश मोरे अमर रहे, रमेश मोरे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, रमेश मोरे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, रमेश मोरे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, रमेश मोरे अमर रहे.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज रमेश मोरे साहेब यांची पुण्यतिथी आणि त्याच निमित्ताने SHIVSENA ही आजच्या दिवशी त्यांना नक्कीच त्यांची आठवण करते आणि आज त्यांना पुष्प अर्पण करते. त्याच पद्धतीने आज या ठिकाणी हे रमेश मोरे साहेब ज्यांचे गुरु होते ते सुभाष सावंत साहेब आपल्यासोबत आहेत आणि ते या ठिकाणी त्यांना पुष्प अर्पण करण्यासाठी आलेले आहेत. त्यांची आठवण या ठिकाणी त्यांना येत आहे. आपण त्यांच्याही चर्चा करूया की कशा पद्धतीने त्यांच्या कार्यकाळात त्यांनी काम केलं होतं आणि त्यांची आठवण ते आज या ठिकाणी जागरूक करणार आहेत. आपण त्यांच्यासोबत बोलूया की त्यांचं आणि मोरे साहेबांचं नातं नेमकं काय होतं, तर या आपण त्यांच्याशी बोलूया.
रमेश मोरे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
रमेश मोरे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
रमेश मोरे अमर रहे.
नरेश.
पाटील गेला बघायला जायचं आहे.
सुभाष सावंत साहेब, ज्या पद्धतीने आम्ही गेली अनेक वर्ष जाणतो की रमेश मोरे साहेब हे आपले राजकीय गुरु आपण नेहमीच म्हणत असतात आणि आज या ठिकाणी त्यांची पुण्यतिथी आहे, आज आपण त्यांची आठवण करताय, काय सांगाल साहेब?
माझ्या आयुष्यातला माझे आईवडील गेल्यानंतर जर जास्त दुःख कुठचं झालं असेल तर आमचे राजकीय गुरु रमेश मोरे साहेब आमच्यातून अचानकपणे गेल्यानंतर. रमेश मोरे एक गंधावत होता, एक वारा होता आणि शिवसेनेसाठी एक संजीवनी होती. ती आज नाही, पण कधीतरी वाटतं रमेश मोरे असतं तर आमच्या शिवसेनेची अशी वाताहत झाली. रमेश मोरे म्हणजे एक शिवसेनेची छाप, एक तरणा बाण असा कार्यकर्ता
गाड्यांचा आवाज आहे ना?
निघून जातो, त्यावेळा मग हतबल होतो आमच्यासारखा कार्यकर्ता. मग त्यांच्या आठवणीच आमच्या आयुष्यामध्ये राहतात. आजचा दिवस हा माझ्या दृष्टिकोनातून फार काळा दिवस आहे आणि काळा दिवस जरी असला तरी आज त्यांची आठवण केल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज मी या ठिकाणी त्यांना नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. माझ्याबरोबर काही कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा या ठिकाणी नतमस्तक होतील. रमेश मोरे आजही अमर आहे, उद्याही अमर राहतील आणि शेवटपर्यंत अमर राहतील असं त्यांचं कार्य होतं. रमेश मोरे अमर रहे, रमेश मोरे अमर रहे, अमर रहे, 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 अमर रहे, रमेश मोरे.